झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान, नागरी स्वच्छ सर्वेक्षण 2025 व माझी वसुंधरा 6. आषाढी यात्रा 2025 यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन. माझ्या विठ्ठलाची पवित्र पंढरी स्वच्छ, सुंदर, हरित ठेवण्याची माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी. पंढरपूर हे भुवैकुंठ नगरी आहे. या भुवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचं पावित्र्य व स्वच्छता राखणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता खालील सूचनांचं सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनानं उपलब्ध करून दिलेले तसेच वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरता थर्माकोल, प्लास्टिकच्या पत्रावळी वापर करू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणांचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरण समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादींमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी 3 टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर हे त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंगची व्यवस्था ठिकाणं: भीमा स्टँड, मोहोळ रोड, 65 एकर मागील बाजू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, अंबाबाई पटांगण, इसबावी विसावा parking, warehouse parking, Yamai Tukai parking, Midari बंगला पार्किंग, गजानन महाराज मठ क्रमांक 1, LIC office parking, सुलभ शौचालय पार्किंग, गाडगेबाबा चौक, भक्त निवास, तुळशी वृंदावन शेजारी, 52 एकर पार्किंग, वाखरी, खादी ग्रामोद्योग, 65 दिंडी परिसर वाहन, सकुबाई कन्या प्रशाला पार्किंग इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. वरील सूचनांचं पालन करणे व आपल्या सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं हितकारक आहे. सचिन इथापे, प्रशासक, नगरपरिषद पंढरपूर. श्री महेश रोकडे, मुख्याधिकारी, नगरपरिषद पंढरपूर.